सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आज आपण पवित्र बायबलमधून एका वचनाचा अभ्यास करूया आणि ते वचन आहे मत्तय शुभवर्तमान याचा तिसरा अध्याय आणि दुसरं वचन काय म्हणते बघा. मत्तय शुभवर्तमान तिसरा अध्याय दुसरं वचन काय म्हणते बघा, पश्चात्ताप करा कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. तर मी प्रथमतः तुम्हाला सांगू इच्छितो, मी तुम्हाला जे काय शिकवतो पवित्र बायबलमधून शिकवतो, आमचं काय मी तुम्हाला शिकवत नाही. आणि बघा इथं मत्तय 3:2 काय म्हणते बघा, पश्चात्ताप करा कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की येणाऱ्या थोड्या दिवसात हे सगळं जग जे आहे पूर्णपणे अग्नीनं नष्ट होणार आहे आणि स्वर्गाचं राज्य येणार आहे. एकदा जग पाण्यानं नष्ट झालं आहे आणि त्या काळी देवानं 8 माणसं वाचवली, नोहा, नोहाची बायको आणि त्याचे 3 मुलं आणि त्यांच्या 3 सुना. आणि कालांतरानं परत उत्पत्ती होत गेली आणि नंतरनं लोकसंख्या वाढत जाऊन अनेक धर्म स्थापन झालेत. परंतु आकाश आणि पृथ्वी याचा निर्माणकर्ता जो परमेश्वर आहे तो एकच आहे आणि तो कुठं आहे तर तो स्वर्गात आहे. आणि जर का आम्ही हे पवित्र बायबलचा अभ्यास केला तर आम्हाला सर्व गोष्टींचं आकलन होणार आहे. तर तुम्हाला मी सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये हे जग जे आहे अग्नी नष्ट होणार आहे आणि माणसं जिवंतपणे जगणार आहेत, माणसं अन्न अन्न पाणी पाणी करणार आहेत. लई भयानक काळ येणार आहे आणि त्या भयानक काळात कोण घावू नये अशी देवाची इच्छा आहे. आणि त्या काळामध्ये आम्ही कसं वाचणार आहे आणि आमचं कसं तारण होणार आहे हे देवानं पवित्र बायबलमध्ये लिहून ठेवलंय. आणि तुम्हाला सांगतो ऐकून घ्या, जळणारी लोक कोण आहेत तर जे जिवंत जळणारे लोक आमची आई आहे, आमचा बाबा आहे, आमची बायका आहेत, आमची मुलं आहेत, आमची मुली आहेत, आमचा मामा आहे, आमची मामी आहे, मावशी आहे, मावशी पोरं आहेत, मामाची पोरं आहेत. ही पाक पाक सगळी जिवंत जळणार आणि माणूस बघायला घावणार नाही. खरोखर देवाची योजना समजून घ्या आणि कोण म्हणायचं नाही की आम्हाला कोण सांगितलं नाही, तर तुम्हाला हे पूर्णपणे पूर्ण कल्पना देऊन हे देव सगळे जग जाणार आहे. त्याच्या मागे देवाचा उद्देश हाच आहे की देवाला स्वर्गाचं राज्य आणायचं आहे. आणि खरोखर बघा, एकतर तुम्ही पूर्णपणे नरकात जाणार किंवा पूर्णपणे स्वर्गात जाणार. आणि पुनर्जन्माची जी संकल्पना आहे ही पूर्णपणे चुकीची आहे. आणि सैतानानं माणसाला नरकात नेण्यासाठी पुनर्जन्माची योजना करून ठेवली. ह्या फक्त काल्पनिक कथा आहेत, ह्याला कुठेही शास्त्राचा आधार नाही. आणि पवित्र बायबलमध्ये स्पष्ट म्हटले की इब्री लोकांस पत्र 9 अध्याय 27 वचनामध्ये, ज्या अर्थी मनुष्यांना एकदाच मरणे, त्यानंतर तुमचा न्याय होणार आहे. आणि न्याय होणे म्हणजे काय, तर तुम्हाला सांगतो, एक तर तुम्ही स्वर्गात घेतला जाणार किंवा एक तर नरकात टाकला जाणार. आणि तसंच तुम्हाला सांगतो, मनुष्य नरकात जाणार नाही, तर मनुष्य जी कृती करतोय ती कृतीच माणसाला एकतर स्वर्गात नेणार आणि एकतर नरकात नेणार. आणि आम्हाला काय कृती करायची आहे हे आम्हाला पवित्र बायबलमध्ये स्पष्टपणे वाचायला मिळते. विषय समजून घ्या, हा कुठल्या धर्माचा प्रचार नाही, हा माणसांचा जीव वाचवायचा प्रचार आहे. आणि खरोखर देवानं मला या यूट्यूब चॅनलद्वारे तिचं वचन सांगायची संधी आहे, त्याबद्दल देवाच्या नावावर कोटी कोटी धन्यवाद. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या चॅनल कोण नवीन असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हे ऑन करा, जेणेकरून ज्यावेळी आम्ही नवीन व्हिडिओ करीन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसंच आमचा फेसबुकला BARAKHA PRARTHANA BHAVAN म्हणून एक ग्रुप आहे, ते देखील तुम्ही ग्रुप जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या काळाबद्दल देवाची मनुष्याबद्दल काही योजना ह्या यूट्यूब चॅनलद्वारे आणि फेसबुकच्या ग्रुपद्वारे मी लोकांना कळवत आहे. आणि खरोखर देवाला धन्यवाद की देवानं मला त्याच्या कामासाठी नेमलं आहे. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.